ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलगा शहरी सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन यांच्या वतीनं शहरातील डॉक्टरांचा सन्मान करून राष्ट्रीय डॉक्टर दिन साजरा. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी असणाऱ्या सेवाभावी संस्था आर के फाउंडेशन यांच्या वतीनं आज एक जुलै रोजी राष्ट्रीय डॉक्टर दिन मोठ्या उत्साहात डॉक्टरांचा सन्मान करून संपन्न करण्यात आला. सदलगा शहरातील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी श्री डॉक्टर मल्लिकार्जुन फुकत्यानहट्टी, सूर्या पॉलीक्लिनिकचे डॉक्टर श्री सिद्धेश्वर भागाई, डॉक्टर गिडगल्ले, डॉक्टर सनदी, सौ डॉक्टर सनदी, डॉक्टर कल्याणजी कमते, डॉक्टर सूर्यवंशी, डॉक्टर रवींद्र चिंचणीकर, डॉक्टर ज्योती चिंचणीकर इत्यादी मान्यवर डॉक्टरांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रायोजक आर के फाउंडेशनचे कार्यवाहक व ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की, सर्वसामान्यांच्या जीवनात डॉक्टरांचं महत्त्वपूर्ण स्थान आहे. गेल्या बत्तीस वर्षापासून भारतात दरवर्षी एक जुलै डॉक्टर डे साजरा केला जातो. डॉक्टरांची भूमिका समाजासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. डॉक्टर हे आपले जीवन रुग्णाच्या कल्याणासाठी वाहून घेतात. रुग्णांना बरे होण्यासाठी व चांगले आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतात. राष्ट्रीय डॉक्टर दिनाचं वैशिष्ट्य सांगताना म्हणाले की, भारतात आरोग्य क्षेत्रातील त्यांच्या योगदानाला आदरांजली वाहण्यासाठी डॉक्टर बिंदास रॉय यांच्या सन्मानार्थ एक जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव पासून एक जुलै हा दिवस राष्ट्रीय डॉक्टर दिन म्हणून भारतात साजरा करण्यात येतो, असं त्यांनी आवर्जून सांगितलं. या राष्ट्रीय डॉक्टर दिनाच्या कार्यक्रमासाठी पत्रकार शीतल कुडचे, पत्रकार संजय अवघडी, पत्रकार अनंत दीक्षित, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी, सदानंद मुतनाळे, बंडा तपकिरे, रवींद्र पिसाळ, बसवराज कोळी, मलगोंडा पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.